नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यंदाही जपली सामाजिक रक्षाबंधनाची संवेदना. शेकडो भगिनींनी पवार यांना राखी बांधण्यासाठी केली मोठी गर्दी. रक्षाबंधन बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याची महती अधोरेखित करणारा आपल्या संस्कृतीतील एक प्रमुख सण. आजच्या या पवित्र सणाचे औचित्य साधत कल्याण पश्चिमचे
माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यंदाही आपली सामूहिक रक्षाबंधनाची संवेदना जपल्याचे दिसून आले. पवार यांना राखी बांधण्यासाठी कल्याण पश्चिमेतील शेकडो महिला भगिनींनी त्यांच्या निवासस्थानी मोठी गर्दी केली होती. गेल्या कित्येक वर्षापासून माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने हा सामाजिक आणि सामुदायिक रक्षाबंधनाचा उपक्रम साजरा केला जात आहे. त्यामध्ये आता केवळ फरक इतकाच आहे की यापूर्वी तो मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन साजरा केला जायचा आणि यंदा हा सोहळा पवार यांच्या निवासस्थानी साजरा झाला. मात्र त्यानंतरही त्याची व्याप्ती यत्किंचितही कमी झाली नाही. कल्याण पश्चिमेच्या विविध भागातील शेकडो महिला भगिनींनी मोठी गर्दी केली होती, ज्यामध्ये तरुणींपासून ते वयस्कर महिलांचाही समावेश होता. तसेच शांतीदूत गृहनिर्माण हौसिंग सोसायटीमधील महिला वर्गानेही नरेंद्र पवार यांना राखी बांधण्यासाठी उपस्थिती दर्शवली. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण असला तरी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या संवेदनशील आणि सामाजिक जाणीवेतून या नात्याला एक नवा आयाम दिला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सामुदायिक रक्षाबंधनाच्या सोहळ्यातून त्यांनी आजही शेकडो महिला भगिनींच्या रक्षणाचा वसा घेतला असल्याची प्रतिक्रिया या भगिनींनी व्यक्त केली. विशेष म्हणजे यावेळी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, माजी नगरसेविका दमयंती वझे, माजी नगरसेविका मीनाक्षी डोईफोडे यांच्यासह पारनाका, टिळक चौक, आधारवाडी, फडके मैदान येथील भगिनी, दूध नाका व बनेली येथील मुस्लिम भगिनी, बिर्ला कॉलेजमधील आदिवासी भगिनी तसेच गुजराती समाज आणि उत्तर भारतीय अशा विविध समाजाच्या शेकडो महिला भगिनींचा या रक्षाबंधन सोहळ्यामध्ये समावेश होता.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.